हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग दुपारची निवांत वेळ आणि काहीतरी खावंसं वाटतंय, तर आज आपण बनवूयात मस्त दुपारी खाण्यासाठी टेस्टी अशी भेळ. तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये नेहमीच मुरमुऱ्याचा चिवडा तर बनवलेला असतोच, तर तोच चिवडा वापरून व अजून थोडंसं काही साहित्य टाकून आपण मस्त बाहेर गाड्यावर जशी भेटती सेम तशीच्या तशी सुंदर आणि टेस्टी अशी भेळ बनवूयात. तर चला मग आपण सगळ्यात अगोदर पाहूया की भेळ बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि अगदी बाहेर जशी मिळते तशी भेळ आपण घरी कशी बनवू शकतो आणि त्यात एक मेन पदार्थ कुठला ॲड केल्यानंतर ती भेळ परफेक्ट बाहेर गाड्यावरच्या भेळसारखी बनते. तर चला आपण अगोदर साहित्य पाहूया. तर त्यामध्ये आपण टाकूयात कांद्याची पात, शेंगदाणे, फरसाण चिवडा, थोडंसं पापडीचा चुरा, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. नंतर आपल्याला सगळ्यात मेन गोष्ट लागणारी म्हणजे मुरमुरे. जर आपल्याकडे चिवडा असेल तर अगदी चांगलं, किंवा आपण पांढरे मुरमुरे पण यूज करू शकतो आणि बारीक शेव. तर एवढं साहित्य आपल्याला भेळ बनवण्यासाठी लागणार आहे. आता आपण एक छोटंसं कढई वगैरे घेऊया. आपण कढईमध्ये सगळ्यात अगोदर आपण घरी बनवलेला चिवडा टाकून घेऊयात. चिवडा ऑप्शनल आहे, आपल्याकडे असतील तर आपण पांढरे मुरमुरेही ॲड करू शकतो. नंतर आपण त्यामध्ये बारीक शेव टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये फरसाण चिवडा टाकून घेऊयात. नंतर पापडीचा थोडासा चुरा, ह्यानी अगदी छान टेस्ट येते. नंतर थोडेसे भाजलेले शेंगदाणे थोडेसे क्रश करून घेतले तर चालतील. आणि मेन इन्ग्रेडियंट म्हणजे कांद्याची पात. अगदी कांद्याच्या पातीने गाड्यावर जशीच्या तशी भेळ बनते अशी भेळ कांद्याची पात टाकल्यावर बनते. व नंतर आपण त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून घेऊयात. बरेच जण कांद्याची पात ॲड करत नाहीत, पण तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल की गाड्यावरच्या भेळमध्ये कांद्याची पात नेहमीच असते आणि त्यांनीच तितका सुंदर असं टेस्ट येतो. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता दिसताच आपली भेळ गाड्यावरच्या भेळसारखी दिसत आहे. अगदी दोन मिनिटं सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. जर आपला चिवडा बनवलेला नसेल तर आपण त्यामध्ये चटणी किंवा चवीनुसार मीठ, हिरव्या मिरचीची पेस्ट अशा गोष्टी ॲड करू शकतो. पण माझ्याकडे चिवडा ऑलरेडी बनलेला होता, त्यामुळे मला ह्या गोष्टी ॲड करणं गरज पडली नाही, कारण चिवड्यामध्ये सर्व गोष्टी अगोदरच ॲड केलेल्या असतात, म्हणून एक्स्ट्रा काही गरज नाही आहे. तर सर्व जिन्नस एक पाच मिनिटं एकजीव करून घेणे. आणि आता आपण वरतून यामध्ये आपल्याला हवं असेल तर लिंबू पण पिळू शकतो आणि जर आपल्याकडे चिंच असेल तर थोडीसं म्हणजे एक दोन ते चार चम्मच चिंचेचा गर आपण यामध्ये टाकून घेऊयात. याने आपल्या भेळला अगदी बाहेरच्यासारखी टेस्ट येते. तर आता भेळ खावीशी वाटत असेल तर गाड्यावर किंवा बाहेर जायची गरज नाही आहे. आपण जेव्हा खाऊ वाटायली तेव्हा अगदी पाच मिनिटात बाहेरच्यासारखी भेळ घरच्या घरी बनवू शकतो.
आपल्याला जेवढं पाहिजे त्यानुसार आपण चिंचेचं पाणी ॲड करून आता सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. तर आपली बाहेरच्यासारखी भेळ बनवून तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता दिसायला पण अगदी सुंदर अशी गाड्यावरची भेळ दिसते आणि खायला पण अगदी तशीच टेस्ट. तर यात मेन म्हणजे पापडीचा चुरा, फरसण आणि कांद्याची पात या तीन गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आहेत. ह्यानी आपल्या भेळला अगदी अफलातून टेस्ट येते. तर मग कशी वाटली माझी भेळची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी अशाच मस्त स्नॅक्सच्या आणि दुपारच्या वेळेत खाणाऱ्या रेसिपीज हव्या असतील तर मी माझ्या चॅनलवर बऱ्याचशा रेसिपीज ॲड केलेल्या आहेत. तुम्हाला त्याही रेसिपी पाहून नक्कीच आवडतील व तुम्हालाही असंच मधल्या वेळेत किंवा काहीतरी खायची इच्छा झाली असेल तर ते तुम्ही नक्कीच पाहून बनवू शकतात. आता आपण बाहेरसारखं फील यावं म्हणून एक छोटासा पेपरचा छान असा रोल करूयात आणि त्यामध्ये आपण आपली भेळ टाकून एक त्याच स्टाईलचा ट्रेनमध्ये भेटतो असा स्पून घेऊयात आणि आपली टेस्टी अशी भेळ आपण एन्जॉय करूयात. तर तुम्हाला ही भेळ पाहून नक्कीच आठवण आली असेल ट्रेनच्या भेळची. तर ट्रेनमध्येही अशाच पद्धतीने भेळ भरून देतात आणि अशीच दिसते पण आणि खायलाही अगदी तशीच झाली होती. तर मग तुम्ही पाहू शकतात अगदी पाच मिनिटांमध्ये मधल्या वेळेत खाण्यासाठी असा टेस्टी स्नॅक्सचा पदार्थ बनून तयार होतो. तर पुन्हा भेटूयात आपण आणखी अशाच स्नॅक्स आणि टेस्टी टेस्टी रेसिपीजसोबत. तोपर्यंत बाय.